राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या कार्यक्रमामध्ये मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 26 जानेवारी, देशाला स्वातंत्र्य मिळून तुम्हाला माहिती किती वर्ष झाले, मी काय मोजलं नाही. आज आता तुम्हाला इंट्रो द्यायचा म्हणजे किंवा एक परिचय द्यायचा म्हणजे माननीय भुजबळ साहेब आपल्याबरोबर आहेत. आता साहेब इंग्रजी शब्द आहे, पण हे साहेब बेफकून नाहीत. एक सर्वसामान्य गरीब कष्टाळू माणूस आहे आणि त्यांची भाग्यपत्नी लक्ष्मी त्यांच्याबरोबर आहे. विषय एक 8 दिवसापूर्वी मी सांगितला होता, तोच विषय पुढे घ्यायचा आहे आपल्याला. माणसाच्या आयुष्यामध्ये आता कोणतं काय, आता तुम्हाला खरं सांगू का, काय कधी प्रसंग येईन, काय कधी टाईम येईन, पण म्हणतात ना नशीब ही कपाळावलेलं असतं. तर ह्या कपाळावर कुणाचं कसं कुणाचं कसं. आता तुम्ही आम्ही बांधकुरीतोय, पैसा पाणी बावखी नातेवाईक, पण अशी पण समाजात माणसं आहेत की त्यांना कोणीच नाही, जरी असली तरी त्यांनी त्यांचा विचार केला नाही. पण ह्या व्यक्तीचं, ह्या भुजबळ आमचा बाचाही असं धरून चाला, ह्या व्यक्तीला या कुटुंबाला आपल्याला सपोर्ट करायचा आहे. आणि 1.25 लाख लोकांच्या साक्षीने सांगतो की यांचा मुलगा किंवा भुजबळ साहेब असेल यांना माझ्याकडून कुठलंही भविष्यात कमी, आमची आपण 2-4 महिने संपर्कात येत असं. दुसरी गोष्ट असं, यांचं वैशिष्ट्य आहे, हा व्यक्ती जर मराठी सिनेमासृष्टीत जर गेला असताना एक नंबरचा नट असता. यांच्या आवाजाचा जो व्हेरिएशन, प्रत्येक माणसाला वेगळा आवाज मिळतो, एक लय वेगळ्याच प्रकारचा आवाज आहे ह्यांचा. आणि काय विषय, मला थोड्या यांची मुलाखत अशी घ्यायची या, माणूस एकदा जन्मतो आणि एकदाच मरतो, ध्यानात ठेवा, पण कुणाचं नशीब कसं आहे सांगता येत नाही.
खरंय.
लहानपणापासून तुम्हाला बावकी असेल, तुम्हाला चुलते असते आणि तुम्हाला तुमचं गाव असेल, तुम्हाला अनाथ झाल्यानंतर काय सपोर्ट केला हो लोकांनी?
काहीच नाही. काही दिवस तर अनाथ झाल्याच्या नंतर कागद आथरून कधी रेल्वे स्टेशनवर झोपलो, कधी बस स्टॉपवर झोपलो, तर कोणी काहीच सपोर्ट केला नाही. मग त्याच्यानंतर असं हॉटेलमध्ये दिवसभर काम करायचं, रेल्वे स्टेशनवर झोपायचं, असं करता करता मग एक दिवस शिर्डीला गेलो, तिथं हॉटेलमध्ये कामाला राहिलो.
हां हां बरोबर
मग त्याच्यानंतर ह्या भेटल्या.
बरोबर.
ह्या भेटल्या म्हणजे कशा भेटल्या, शिर्डीमध्ये भीक मागत होती 200 रूमच्या पाठीमागे आहे ना,
नको राहू दे, राहू दे.
शिर्डीला 200 रूमच्या पाठीमागं काही गुंड लोक तिचं नरड दाबीत होते.
बरोबर
मी तिला वाचवलं, ती तशीच माझ्या संग राहिली. आता 1.5 वर्ष होत आले आम्ही परपंच करतोय.
बरोबर.
तिला आई नाही, बाप नाही, कुणीच नाही, फक्त एक मुलगा आहे.
एक मुलगा आहे फक्त,
ते मुलगा बी आता लोकांच्या इथं 2 पैशासाठी जातोय, आपला घास बीस कापतोय.
काम.
तर त्याला इलाज नाही, पण कोणाचाच सहारा नाही आम्हाला.
पण आता इथं थोडंसं प्रपंचासाठी तुम्हाला सांगतो, भांडी हांडा तुमच्याकडे मग ते आधी ज्या गरजेच्या आहेत त्या सुद्धा वस्तू नाही तिथं आत्ता.
पण काहीच नाही आता. लय अशी परिस्थिती आता ही जाती 100 रुपये रोजाचे धुणं भांडे धुती लोकाचे 100, कोणी 50 देत, कोणी 100 देत.
बरोबर बरोबर बरोबर.
मग आता घर भाडं 700 रुपये, घरात कपडा, पोराचं दुखणं भाणं काय, तर आले तसे दिवस काढायचे.
700 रुपये. मला एक म्हणायचं होतं, तुमच्या आत्म्याला असं कसं वाटलं की ह्या माऊलीला आधार द्यावा आणि आपल्याला काहीतरी त्याच्यातून पुण्य मिळणार आहे, पण तसं अशा महिलांना लोक जवळ करत नाही किंवा असा विषय असतो समाजामध्ये. मग त्यांना आजार बी होता, थोडंसं स्किनचा प्रॉब्लेम होता, तुम्ही ते सुद्धा नीट केलं दवाखान्यात जाऊन हे करून.
कारण कसं मी आईबाप बिन आईबापाचे कसे दिवस काढे ती माझ्या आत्म्याला माहिती, ती माझ्याजवळ रडी त्या टायमाला.
बरोबर.
मग माझ्या मनाला वाटलं मी बिन आईबापाचे इतके वाईट दिवस काढे, हिचे बी किती हाल होते मरणाचे, म्हणून मी हिचा सांभाळ केला.
हाल होतील. हा, ते दुःख तुम्ही जवळून बघितलं होतं काय ते.
म्हणून मला किती लोकांनी अंतर दिलं आईबाप वारल्याच्या नंतर, मग ते पाहून मी हिला जवळ केलं.
हा हा हा. मला एक विशेष असं जाणवतं, आता आपण बाहेर बघतो माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, आता लोकांच्या गरजा बदलल्या आहेत थोड्या. आता पहिल्यांदा व्यसन असतं, दारू तंबाखू. तुम्हाला तर विचारणार आणि हाणणार आणि मारणार कुणीच नव्हतं, पण तुम्ही कुठल्याही व्यसनाच्या आहारी कस काय गेला नाही?
कोणीच नाही. आपल्या मनावर कंट्रोल लागतं ना ते.
बरोबर.
कारण कसं आपण जर व्यसन केलं, दारू पिलो तर या माऊलीचं कसं होईन का होईन.
कसं होईल? बरोबर आहे, बरोबर.
पहिल्यापासून मी त्या गोष्टीच्या आरीच गेलो नाही, फक्त काम करेन भाकर खा.
नाही, हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आमचा आपला कार्यक्रम केव्हापासून बघत आहे माझा?
मी 3 वर्षापासून पाहतोय कम्प्लीट.
<laughs> हा हा, नाही चॅनल ते म्हणजे पहिल्यापासून तुम्ही सोबत आहे मग.
मी पहिल्यापासून पाहतोय, 2 ते 3 वर्षापासून. मला त्याचा आवड आहे, छंद आहे. तुम्ही जे सांगता ना एकदम खरं सांगता समाजाला.
हा हा, नाही आहे, बरोबर आहे. आणि ती तसं जगलं पाहिजे.
खरं सांगता.
म्हणजे कसं माहिती आहे का,
ते तुमचं ते कार्यक्रम ऐकूनच मी थोडा हुशार झालेलो आहे.
नाही आहे आहे, पण तुम्ही एवढा मोठा आधार दिला ही फार मोठी मोलाची गोष्ट आहे. पण अजून सुद्धा तुम्हाला अडचणी आहेत, चालूच आहेत अडचणी.
भरपूर अडचणी काय अजून आवरले.
<coughs> तुमच्या बऱ्याचशा अडचणी पैशाने मिटणारे आहेत, त्याला आपण समजा सपोर्ट करू.
हा.
पण ह्या मुलाचं शिक्षण अजून ऍडमिशन नाही, याचं दुःख वाटतं. आता पण तो 4 पैसे कमवायला गेलाय,
दुःख वाटतं म्हणजे आता ते त्याचं वय नाही काम करायचं तरी आम्ही पाठवू राहिलो का अडचण.
नाही काम करायचं नाही त्याला आहे ना, आपण एखाद्या संस्थेत ऍडमिशनची जबाबदारी मी घेतो, राहणं खाणं सगळं व्यवस्थित करून दे.
आता
ॲडव्होकेट वाळूज माझ्याबरोबर, आम्ही दोघं आलोय आता.
तुमचे भरपूर उपकार होते मग.
नाही नाही करू सहकार, नका काळजी करू तुम्ही. आणि दुसरं मला असं विचारायचे, ही ह्या जगाच्या पाठीव तुमचं काय असन, शेती बीती आता काय आहे का नाही काय?
आता माझ्याला काहीच नाही.
गावाकडे वडिलार्जित काय
ते सगळं माहिती सावतर भाऊ होते, सगळं त्यांनी बाळकावलं. मला एक कणभर सुद्धा काहीच नाही. आता हे असतं तर मग आम्ही भाड्याच्या घरात कायला राहिला असतो.
असं ना, कशाला राहिलं असतं? बरोबर आहे.
मग तुम्हाला असं मनात वाटतं का की बाबा आपल्याला चार पैसे कुठं जर कमावण्याची संधी मिळाली, आपण चार पैसे साठवून एखादा गुंठा, काय माहिती आहे का ह्या जगात काय नाही पण छत स्वतःचं पाहिजे, चार बेताडं पाहिजे.
त्याच्यासाठी तर खूप माझी तळतळ आहे, पण ते थोडं आपले हातपाय नाही ना पोहोचत.
हां हां. नाही लय गावाकड म्हणजे शहरात घेणं झालं तर आपलं गावाकडं का ना कुठंतरी, पण स्वतःचं घर असणं आजच्या जगात गरजेचं आहे.
गुंठाभर गरजेचं आहे. आमचं तर अर्ध होत आलंय, पण हिच्या पोराचं काय आणि हिचं काय, याचं आयुष्य कुठं जायचंय अजून.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
ते
हाय, तेच मला म्हणायचं होतं.
असा विषय आहे ना.
हां आणि
त्यांना जर आसरा भेटला ना झालं मग काहीच नको, फक्त ते दोघाला आसरा भेटावा.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
आता 1.5 वर्षापासून ती शिर्डीत भीक मागत होती, सगळ्या अंगाला दुःख झालते. मी नगरला तिला ऍडमिट केलं होतो, 15 दिवस तिच्या उशा पायथ्याला होतो, पण कोणी तिच्या नातेवाईकाचं एक तिला डोकून बघायला आलं नाही.
हं. बरोबर.
सगळं मी एकट्याने केलं.
त्यांना नातेवाईकांना माहिती आहे म्हणायचं इथे सगळं.
माहिती आहे, पण एक डोकून बघायला आलं नाही. आणि मी ती दवाखान्यात काम ऍडमिट असताना मी दिवसभर लोकांचं काम करायचो, आपलं नाक्यावर जायचो, काम करायचो, आणि त्याच पैशाने तिला नारळ, चहा, दवाखान्यात मग फुकाट जेवण नसतं, चहा बिस्किट, मग ते पैसे तिला वापरले मी.
बरोबर बरोबर बरोबर. त्या सुद्धा थोड्या असे नॉर्मल नाहीत, थोडं गतिमंद असल्यासारखा विषय आहे.
हा गतिमंदच आहेत थोड्या.
हा 5-10% असा विषय.
हा लय हुशार नाही.
शांत आहे. हा शांत आहे.
पण मला काय वाटतं, हिला जर सोडून दिलं तर पाप कुठं फेडायचं, त्याच्यामुळं मला काही वाहू द्या, पण मी हिला नाही सोडू शकणार, कारण की हिचा लोक गैरफायदा घेतात, हे बोळसट आहे.
का कुठे फेडायचं. बरोबर आहे, बरोबर. बरोबर. नाही, बाहेर बाहेर लय वाईट परिस्थिती आहे, तुम्ही काळजी करू नका.
हम्म.
तुम्हाला जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही तुमच्यासाठी ह्या 1.25 लाख लोकांच्या सहकार्याने सांगतो. तुम्हाला तुमच्या प्रपंचाची घडी व्यवस्थित बसावी या दृष्टीने आणि त्या पोराच्या शिक्षणाची जबाबदारी, त्याला कामाला पाठवू नका, त्याला तो शिकला पाहिजे.
हो चालतंय.
नवरक्त आहे आणि तुमचे तुम्ही असले माझे साथी, सगळ्यांचे साथी, आपण त्याला शिकू आणि ह्याच्यातून काहीतरी सकारात्मक असं काहीतरी करू.
चालतंय चालतंय, बरं आहे, तुम्हाला भरपूर देव आशीर्वाद देईन, गरीबातला केलं म्हणजे.
आता आहे ना, हा आता थोडंसं जी गरजेपुरती भांडी आहेत ना, ती भांडी आपण आता इथं हे जवळ आहे ना, मोठं दुकान वगैरे आहे ना.
हम्म. हा, इथं दुकान आहे राठा जवळ आहे इथं, आणि बाभळेश्वर जवळ आहे, लोणी जवळ आहे, 2-3 गावं जवळच आहेत.
हां हां हां. मग आपण आहे ना थोडंसं प्रपंचासाठी लागणारी थोडी महत्वाची महत्वाची जी भांडी आहेत ना ती खरेदी करू आता, आणि कपडे वगैरे पण थोडी खरेदी करू, असा विषय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपण काय करू, ह्या कुटुंब आता हे भुजबळ पाहुणे आहेत ना, बाचा माझा, हा माझ्या 2-4 महिन्यापासून संपर्कात आहे, पण ते काही जास्त बोलत नव्हते. मग एक दिवस त्यांनी मला त्यांची हिस्ट्री सांगितली आणि म्हणलं भुजबळ तुमच्याकडे मी चक्कर मारीन राहू एक दिवस.
कसं
आज सकाळी फोन केला, म्हणले कामाला मला जात नाही, मी आज थांबतो मामा यायचं म्हणलं.
कसं मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही टोरीच्या याच्यातून सांगता ना, लय दाट बोलायला तुमच्या माग काम असते ना असं.
<laughs> हा हा, नाही आहे बरोबर आहे, बरोबर.
हा तुमच्या येळेनुसार.
नाही पण कसं होतं, ह्या समाजात तुम्हाला सांगतो, तुम्हाला कदाचित बाहेरचं किती नॉलेज आहे माहिती नाही मला, पण तो मल्ल्या म्हणून एक दारू विकणारा होता. दारू म्हणजे हातभट्टी नाही, ती लय मोठ्या कंपनीचा मालक, किंगफिशरचा मालक. ती मरणाचं काही कुठी घेऊन पळून गेलं इथून. अशी बी लोक आहेत हा जगात. आणि जिथं तुमच्यासारख्याला गरज आहे तिथं काय नाही, म्हणजे जग असं आहे तुम्हाला सांगतो.
जगात आहे पण आता
पण माझं कायम लोकांना सांगणं असतं की आपलं जगत असताना चांगली वाईट, तुम्हाला सुद्धा लहानपणी जी जवळची होती तुम्हाला लय आपली वाटत, माझा चुलत भाऊ आहे, माझी भावकी आहे, दुनिया आहे.
कोणीच आलं नाही, माझे सावतर भाऊ नाही आले, माझे मावस कोणीच नाही.
तुमच्या वाईट दिवसात यांचा साथ किती मिळाली हो तुम्हाला?
मी मेलो का जीते हे सुद्धा कोणी डोकून बघायला मला आलं नाही.
आणि जेवणा बिवायला हाका मारायची का जेवायला?
कोणीच नाही. मी सांगतो मी काय केलं, आई वडील वारल्याच्या नंतर पावभाजीच्या गाडीवर कामाला राहिलो दिवसभर. रात्रीची पावभाजी गाडी चालायची रात्री 11-12 वाजूस तर. त्याच्यानंतर बंद झाली का मी रात्री टँडला झोप, कधी इष्टी टँडला झोप. त्याच्यात बी रेल्वे स्टेशनवर पोलीस हाणून मारून उठून लावायचे कधी कधी.
हाण मारायची.
मग कोणाच्या दुकाना पुढं झोप.
बरोबर
मग असे दिवस मी काढले.
बरोबर आहे,
मग मला वाटलं ह्या बाई आज मी एवढे वाईट दिवस काढले तर ही बाईवर किती वाईट दिवस येत असतील, म्हणून मी हिला पदरात घेतलंय. म्हणून आम्ही दोघं राहतोय.
बरोबर आहे. आता त्याच्यात तुमची अडचण अशी की तुम्ही आजच बँकेत खातं उघडाय गेलता, पण ते किती दिवसांनी बोलावले तुम्हाला परत?
गेलतो. मंगळवारी या म्हणे, ते काय तिथं हे बसाना ते ऑनलाईन.
ते तुमचा फोन नंबर आहे ना, आता अँड्रॉइड फोन येतो, ते गुगल पे केलं ना तर तुम्हाला काही मदत आपल्या प्रेक्षकांनी मिळाली असती. पण त्याला ते म्हणजे खातं असणं गरजेचं आहे बँकेत.
ते मंगळवारी होईन म्हणते, आता लयच प्रयत्न कर.
मग मला तसं तुम्ही सांगा, हो तसं सांगा मला तुम्ही नंतर, मग ते मी करून देतो.
हा.
आणि आता मला जे शक्य होईल ना तेवढी मदत तुम्हाला मी करतो.
हम्म. हम्म. चालतंय.
रामकृष्ण हरी.
बरं.
ही खायला आणलंय ते ठेवा बरं.